मित्रांनो, आजच्या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी लाडू. आता हा लाडू कुठून आपण घेतलेला?
कर्जत.
हम्म. ज्यावेळेस आपण हो बैल घेतला त्यावेळेस काय त्यात क्वालिटी बघितलेली हो?
नाही का, दोन मैदान बघितलं,
हम्म.
किकलीचं ना पळशीचं, त्या ह्याच्यावरच घेतला.
हम्म. हम्म. आज काय सांगाल त्याचं वैशिष्ट्य, पळाबद्दल काय सांगाल?
पण काय दोन्ही खांदी पब्लिकचा भिताड म्हणून त्याची ओळख आहे, ह्या ह्याच्यामुळेच घेतला.
हम्म. हम्म. आता त्याची चर्चा सगळ्या मैदानात होती. तेवीस लाख एक्कावन्न हजाराचा लाडू घेतला आणि अं, तुम्हाला गुलाला ठेवायला लागला.
पहिलंच मैदान आणि पहिलाच गुलाल आहे, ह्याच्यावर दुसरं काय पाहिजे अजून?
हम्म. हम्म. आता आज ही सैतान संघ नियोजन तुम्ही केलं, हे काय बघून केलं की बाबा आता जर ही नियोजन झालं तर शंभर टक्के गाडी आज फायनल करणार?
नाही, पहिला पण गुलाल घेतलाच आहे ना दो दोन्ही बैलांना, त्यामुळे ही गाडी पळतीच.
हम्म. पहिला कुठं घेतलेला?
पळशीच्या मैदानात, तिथं दोन नंबर गेलता आणि टॉपच्या गाड्या गा- गा- काढलेल्या.
हम्म. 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 आता आज ड्रायव्हर कोण होते?
परसू ड्रायव्हर.
हम्म. आता हे पण आहे, तुमचं काय सहकार्य असते हो?
ते माझे आहेत मावस भाऊ.
हम्म.
बैल घेताना त्यांना म्हणलं हा बैल घ्या, बैलाचा आप- आपण दोन वर्ष सांभाळ केलाय.
हम्म. हम्म.
मुंबईने काय केलं, दोन मैदानातच बैल विकाय काढला.
हम्म.
तेव्हा एक वेगळं वाटलं की ज्या आपण बैलाचा हे करतोय सांभाळ आणि तो मालक लगेच विकतोय, तर मावस भावाला बोलवून मी व्यवहार करायला लावला.
हम्म. हम्म.
मावस भावानं आपल्या शब्दावर एवढे पैसे टाकले.
हम्म. हम्म.
मग पायरा करताना मला म्हणला तुझं तू पायरा कर, हा बैलाचा सायतांचा पायरा का केला, ह्याच्या अगोदर आपल्याला बैल कोण देत नव्हतं, त्यामुळे मी म्हणलं आपण पहिला गुलाल ह्या बैला घातलाय, आज आपल्या भावाची खरेदी हीच आहे म्हणून तो पायरा ठेवला.
हम्म. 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 आता तुम्ही बैल घेतला म्हणजे ह्याच्यातून दिसतंय की तुमचं बैलावर प्रेम भरपूर आहे.
हा, घरातील सर्वांचं प्रेम आहे आणि बैल पण हे बैलाचा काय विषय नाही कुठलाच की आपण त्याला
हम्म.
बाहेरच्या माणसाला कुठले येऊन देत
हा घरातल्यांना लहान मुलं जाऊ द्या कुणीही जाऊ द्या, तेवढा विषय बदल.
हम्म. आता तुम्हाला त्यातलं नॉलेज जास्त दिसतंय, तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आता ज्यावेळेस आपण अं, बैल ठेवतो आपल्या दावणीला, बैल गुलाल करतो, त्यावेळेस त्याचा सांभाळ असतो महत्वाचा, त्याचा सांभाळ कसा करता?
सांभाळ काय करत होतो याच्या अगोदर आपल्याला जे मुंबईवाले आहेत ते बैलाला खाणं कमी देत होते, आ त्यामुळे बैल याच्यापेक्षा अजून जास्त पळला असता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पैरं करताना ते मला नियोजन करायला पाहिजे, पण ज्यावेळेस आपण उजेडात आणला त्यावेळेस त्यांनी आपल्याकडून काढून नेला, हे चुकीचं केलं त्यांनी.
हम्म. हम्म.
आणि आत्ता भावाने घेतलं तर भावाने सगळं सांगितले तुला काय करायचं, असा विश्वास लागतो तर तो बैल सगळंच चांगलं करतो.
हम्म.
आणि सांभाळ करण्यासाठी खाण्यासाठी तो असा बोललाय काय पाहिजे ती बैलाला का, हा एक त्याचा हे म्हणजे मालकाला पण त्याचा उत्साह पाहिजे की ह्या गोष्टीसाठी कष्ट पाहिजे, सगळं लागतंय, सगळ्यांची एकी लागती, आपल्या दोघाच्या किंवा बैलावर खेळ नाही, सगळ्यांचं संगनमत एक आलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे जी मित्रमंडळी आहे जी आपली ती सर्व एकत्र आम्ही विचार करून पैर करतो की कुठला करायचा, कुठला बैल घालायचा, हा हिशोब आहे.
हम्म. हम्म.
आणि दोन्ही खांदी पब्लिक आहे महत्वाचा, त्यामुळे बैल घ्यायला लावला.
हम्म. हम्म.
आता ही सगळं क्षेत्र चाललंय ती फक्त गुलालासाठी चाललंय. आज त्यानं गुलाल मिळवून दिलाय.
हा, गुलालासाठी. हा, आज दिला म्हणजे माझा मी जे भावासाठी केलं त्याचं एक मला आज फळ भेटलं. भावाचा विश्वास माझ्यावर राहिला हे मला वाटलंय, मला समाधान आहे आज. असा जरा आनंद मला कधीच नाही, कारण भावाला मी काल बैल आणायला लावला, भावानं आणला माझ्या शब्दावर आणि त्याला गुलाल भेटला, हे सगळ्यात मोठं माझं हे
हम्म. म्हणजे आज अं, त्याला तुम्ही आणलेलं ती त्यानं सार्थक केलं.
सार्थक केलं. आणि ते आणण्यासाठी प्रयत्न मी करत होतो, भावानं पण मला साथ दिली, हे सगळं घडून आलं एकत्र. त्यामुळे आज आपण या गुलाला मानकरी. आज
चालतंय मित्रांनो, त्यांना पण आता जास्त वेळ घेत नाही त्यांचा मी.
एकदा सगळ्यांचा व्हिडिओ करा.
ज्यावेळेस मित्रांनो त्यांनी सांगितलं हे सगळे सहकार आहेत त्यांचा पण व्हिडिओ करा, कारण ज्यावेळेस अं, सगळे एकत्र येत असतात ना त्यावेळेसच अं, नियोजन चांगलं होतं आणि हे आपल्याला ढाल दिसते दोन नंबरचे असं यश मिळतं. तर तुम्हाला असाच अं, यश कायम मिळेल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.